नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग एकशे चौसष्ट. संदर्भ ज्ञानेश्वरी भाग एकशे चौसष्ट. श्री संत तुकाराम महाराज यांच्या गाथेत असे आले आहे की ज्याचे जया ध्यान, ज्याचे जया ध्यान तेची होय मन, ज्याचे जया ध्यान तेची होय मन. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मन हे सदैव पूर्ण स्वरूप आणि सत्य स्वरूपच असते. आपले अगोदरचे पण, ज्याला आपण असणेपण पण म्हणू शकतो, आहे पण असेही म्हणू शकतो, त्यामुळेच देह मन बुद्धी ही प्रकाशित होत राहतात. देह मन बुद्धी यांच्या ज्ञात होण्यास आपलाच असणेपणा खरे म्हणजे कारणीभूत आहे. म्हणून आपण सदैव मनाच्या आणि देहाच्या पलीकडेच असतो. मग मनाची उच्च नीच अशी कोणतीही अवस्था असो, शुद्ध जाणीव म्हणजे आहे पण, शुद्ध जाणीव म्हणजे आहे पण हेच आपले खरे प्रगटीकरण आहे. हे असे अगोदरचे पण हे अस्ति नास्तीच्याही पलीकडे आहे. यावर आपण स्थिर असलो की बंधने कोणती आहेत, अडसर काय आहेत, हे सर्व आपल्याला आपोआप कळते आणि मग ती बंधने, ते अडसर आपोआप सैल होतात. हाच खरे म्हणजे ध्यानाचा फायदा आहे. मग आपल्याला कशाबद्दलही काहीही हर्षखेद असे वाटत नाही. मग तुमच्याच सत्यशोधनाची, म्हणजे मी कोण आहे याची, जास्त अचूकपणे बोलायचे झाल्यास मी काय आहे याची तीव्र जिज्ञासा उपजते, याची तीव्र जिज्ञासा उपजते व मग तुमच्या लवकरच लक्षात येते की ज्या असणेपणाने तुम्ही जन्माच्या वेळी हजर होता ज्या असणेपणाने तुम्ही जन्माच्या वेळी हजर होता त्याच असणेपणाने तुम्ही तुमच्या मृत्यूच्या वेळी पण हजर राहणार आहात. यात थोडाही कमी जास्तपणा होणार नाही. म्हणून असे हे जे नेहमीच हजर आहे त्यालाच शोधणे हीच खरी ब्रह्मजिज्ञासा होय. म्हणून असे हे जे नेहमीच हजर आहे यालाच शोधणे हीच खरी ब्रह्मजिज्ञासा होय. याचाच साधा अर्थ शाश्वताला जाणणे, शाश्वताला जाणणे म्हणजे शाश्वतच होणे होय. म्हणजेच ज्याचे जया ध्यान तेची होय मन. संपूर्णाला जाणणे म्हणजे संपूर्णच होणे होय. म्हणजेच विश्वातील सर्वासहित सर्व होणे होय. ज्या उगमापासून तुम्ही आला ते जे एकोहम बहुस्यामी म्हणून जे स्फुरण आहे तेच स्फुरण, तोच उगम आत्ता सुद्धा याच क्षणी तुम्हीच आहात. तो उगम, ते स्फुरण तुमच्याहून वेगळे किंवा स्वतंत्र असे नाही. श्री ज्ञानेश्वरांच्या भाषेत जे जे भेटे भूत, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. ज्याप्रमाणे वायू आकाशाशी निरंतर एकरूप होऊनच आकाशातच संचार करतो, आकाशाबाहेर तो कधीच जात नाही, तसे संपूर्ण विश्व हे माझ्यातच आहे, मी विश्वात नाही. ही श्री निसर्गदत्त महाराजांची मुख्य अशी शिकवण आहे. देश, काळ, वर्तमान सर्व सर्व हे माझ्या व्यतिरिक्त नाहीच, म्हणजे ते माझ्यातच आहेत. देशकाल वर्तमान अवघे मजसी करुनी अभिन्न. देशकाल वर्तमान मज अवघे मजसी करुनी अभिन्न. जैसा वायू होऊनी गगन, जैसा वायू होऊनी गगन, गगनची विवरे, गगनीची विवरे.
म्हणजे ऐसे जे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगतृपा मनी सांडवनी. अशी अवस्था झाली की आपण अजन्म आहोत. या श्री निसर्गदत्त महाराजांच्या गूढ वाक्याचा अर्थ सहज कळतो. मग जीवो मरो विसरले, मग जीवो मरो विसरले या बोधाचिया भुली. मग जीवो मरो विसरले या बोधाचिया भुली. बोध म्हणजे ज्ञान, बोध म्हणजे स्वरूप ज्ञान. आपण सध्या आपल्याला जे समजतो ते आपण मुळीच नाही असे ज्ञान. म्हणजे आपण सध्या आपल्याला जे समजतो ते मुळीच नाही असे ज्ञान म्हणजेच बोध. आपल्याला आपल्याविषयी जे ज्ञात आहे, आपल्याला आपल्याविषयी जे ज्ञात आहे तिथूनच श्री निसर्गदत्त महाराज आपल्या शिकवणीची सुरुवात करतात. आपण काय आहोत वगैरे वगैरे पासून ते सुरुवात करत नाही. तशी जर सुरुवात केली तर आपण केवळ कल्पना रंजत रंजनामध्ये, कल्पनेमध्येच अडकून राहण्याची दाट शक्यता असते. अशी जर सुरुवात नीट झाली व नंतर आपण काय आहोत हे प्रत्यक्ष कळले तर हे जे आपले असणेपणाचे सुख आहे या महाबोधाच्या तल्लीनतेमुळे, म्हणजे हे जे आपले असणेपणाचे सुख आहे या महाबोधाच्या तल्लीनतेमुळे, याच्या भुलीमुळे आपण देह मनाच्या मर्यादेच्या बाहेर कधी फेकलो गेलो हे आपल्याला हे आपलेच आपल्याला कळत नाही, हे आपलेच आपल्याला कळत नाही. तेव्हा तया महाबोधाचेनी भरे, तेव्हा तया महाबोधाचेनी भरे धावनी देहाची या गाव बाहेरे, धावनी देहाची या गाव बाहेरे म्हणजे जणू धावतच निघणे. कशा करता? देह गावाच्या बाहेर पडण्याकरता. अशी स्थिती येऊन राहणे, मग आकंठ समाधान प्राप्त होते. म्हणजे अशा स्थितीत येऊन राहण्याला ज्याला आवडते त्याला अखंड समाधान प्राप्त होते. श्री एकनाथ महाराज म्हणतात, जो मोले मदिरा खाये, जो मोले खाये तो मदिरानंदी नाचे गाये.
जो मोले मदिरा खाये तो मदिरानंदी नाचे गाये, जेणे ब्रह्मानंदू सेविला आहे तो केवी राहे आवरला, तो केवी राहे आवरला. देहभाव किंवा जीवभाव याचा विसर पडणे म्हणजेच काय? मी ब्रह्मानंद भोगतो तेव्हा तो भोगण्याची जाणीव नसते. मी ब्रह्मानंद भोगतो तेव्हा तो भोगण्याची जाणीव नसते व जेव्हा मी ब्रह्मानंद भोगतो अशी जाणीव असते तेव्हा मात्र तिथे ब्रह्मानंद नसतो. अशी ही विचित्र भूल आहे. अशी ही विचित्र भूल आहे. यामुळे एवढेच होते, सुखची उरे स्वरूपे, सुखची उरे स्वरूपे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपले असणेपणाचे सुख हे न मागताच आपल्याला मिळाले आहे, पण त्या आनंद ठेवीकडे आपले केवळ आणि केवळ दुर्लक्ष आहे. हे दुर्लक्ष ठेवणे केवळ स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळेच घडत आहे, अन्यथा ते आहे तसेच आहे, नित्य उपलब्ध आहे. म्हणूनच श्री तुकाराम महाराज म्हणतात, माझे हाती आहे, माझे हाती आहे करावे चिंतन, हाती आहे करावे चिंतन. असे झाले तर असणेपणाचे सुख सतत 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 वाढत राहील. जे सुख आगळे वाढे आणि काळाची दृष्टी न पडे, जे सुख आगळे वाढे आणि काळाची दृष्टी न पडे म्हणजेच काय, एकाच वेळी तुम्ही अजन्मा आहात आणि त्याच वेळी तुम्ही अमृत पण आहात. कळी काळाची दृष्टी न पडे, कळी काळाची दृष्टी न पडे हाच याचा अर्थ होय. कारण तुम्ही एकदा स्वस्वरूपात स्थिर झाले की तिथे केवळ अगोदरपणाच जो मूळचा जसा आहे तसाच तिथे आहे. मूळचा आहे याचा दुसरा अर्थ तो अजन्मा आहे, म्हणजे तुम्हीच अगोदरपणाने आहात म्हटल्यावर तुम्ही पण साहजिकच अजन्माच ठरणार, अजन्माच होणार. हाच श्री निसर्गदत्त महाराजांचा इथे मतितार्थ आहे. हे अगोदरचे पण अर्थात मीपणाच्या हे अगोदरचे पण अर्थात मीपणाच्या म्हणजे अमुक तमुक अशा जाणीवे वाचूनच असते. व्यक्ती असण्याकरता स्वतःची जाणीव नेहमी असलीच पाहिजे. व्यक्ती असण्याकरता स्वतःची जाणीव नेहमी असलीच पाहिजे. व्यक्ती असण्याकरता तुम्हाला स्मृतीची पण गरज आहे. श्री निसर्गदत्त महाराज विचारतात, बरे, स्मृतीशिवाय तुम्ही कोण असता? निसर्गदत्त महाराज विचारतात, स्मृतीशिवाय तुम्ही कोण असता? तुम्हाला वाटते तुम्ही स्मृतीशिवाय म्हणजे व्यक्तित्वाशिवाय राहूच शकत नाही. तुम्हाला वाटते तुम्ही स्मृतीशिवाय म्हणजेच काय व्यक्तित्वाशिवाय राहू शकत नाही. पण श्री निसर्गदत्त महाराज इथे एक गूढ रहस्य जणू आपल्याला सांगतात. पण इथे श्री निसर्गदत्त महाराज जणू एक गूढ रहस्य आपल्याला सांगतात. तुम्ही तुम्ही म्हणून स्मृतीशिवाय अगदी निश्चितपणे राहू शकता. तुम्ही तुम्ही म्हणून स्मृतीशिवाय किंवा व्यक्तित्वाशिवाय अगदी निश्चितपणे राहू शकता. तसे तुम्ही गाढ निद्रेत असताच. तसे तुम्ही गाढ निद्रेत असताच. जे मांडुक्य उपनिषदात आणि त्यावरील कारिकात सांगितले आहे तेच अगदी तेच अगदी साध्या शब्दात श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला नेहमीच सांगतात. याचे खरोखरच खूप खूप आश्चर्य वाटते. याचेच खरोखरच खूप खूप आश्चर्य वाटते. तात्पर्य, आपण गाढ निद्रेत असतोच असतो. तुम्ही म्हणाल ते आमचे केवळ जिवंत असणे असते. तुम्ही म्हणाल ते आमचे केवळ जिवंतपणे असते. त्यावेळी अन्नमय कोश फक्त पडलेला असतो आणि प्राणमय कोश फक्त सक्रिय असतो. व्यक्ती म्हणून मी तिथे मुळीच नसतो. म्हणजेच काय, याचा अर्थ असा होतो काय की आपण व्यक्ती म्हणून कधी असतो आणि कधी मुळीच नसतो. म्हणजेच याचा अर्थ असा होतो काय की आपण व्यक्ती म्हणून कधी असतो आणि कधी मुळीच नसतो. आणि असे जर असेल आणि असे जर असेल तर कधी असणे कधी नसणे याच्या मध्यंतरात आपण कोण किंवा आपण काय असतो? असे जर असेल तर कधी असणे कधी नसणे याच्या मध्यंतरात आपण कोण किंवा काय असतो असा अंतर्मुख करणारा प्रश्न श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात.
किंवा एकसंघ अशा स्वजाणीवेत किंवा एकसंघ अशा स्वजाणीवेत ज्या स्मृती असल्याच्या व स्मृती नसल्याच्या यामध्ये ज्या फटी आहेत तेथे आपण काय असतो, तेथे आपण कोण असतो? तुमची स्मृतीच हा तुमच्या असणेपणाचा रोखठोक पुरावा आहे काय? तुमची स्मृती हा तुमचे असणेपणा असण्याचा रोखठोक पुरावा आहे काय? पण ती स्मृती तर कधी असते कधी नसते. इथे श्री निसर्गदत्त महाराज जाग्रत आणि स्वप्न या अवस्थांचा एकत्रितपणे विचार करायला सांगतात. तो असा, स्वप्ने जर एखाद्या धारावाहिकेसारखी, एखाद्या सिरियल सारखी पडली असती तर त्या तीच माणसे, त्याच जागा अशा जर प्रत्येक स्वप्नात त्याच त्या जर येत असत्या तर अशा जाग्रत अवस्थेत आपल्याला येतात. आणि रात्री मागून रात्री तीच ती स्वप्ने जर धारावाहिक रूपाने पडली आणि सुसंगतपणे अलग पडली असती तर जाग्रत अवस्था कोणती आणि स्वप्नावस्था कोणती तेच आपण ओळखू शकलो नसतो. इथे श्री निसर्गदत्त महाराज एक अतिशय महत्वाचा प्रश्न उपस्थित करतात, तो असा की जग आणि त्याच्याशी ठेवलेला जाणीवीसहित ठेवलेला संबंध हा तुमच्या व्यक्तित्वाने तुम्हाला असण्याकरता आवश्यक असला तरी तुमच्या असणेपणाने असण्याला हा संबंध आवश्यक आहे काय, याचाच खोलवर विचार करा. म्हणजेच व्यक्तित्व हे जगात आहे की जग हेच मुळात व्यक्तिगत आहे याचा शोध घ्या. या प्रश्नाचे उत्तर कुणालाही विचारू नका, ते स्वतःच स्वतः तुम्हाला शोधावे लागेल. आयत्या उत्तरावर भरोसा ठेवू नका. तुमच्यामुळेच जग हे जग असेल काय, तुमच्यामुळेच जग हे जग असेल काय, किंवा जगामुळेच जग आहे याचा शोध आपणच घेणे हे निसर्गदत्त महाराजांना आपल्याकडून अपेक्षित आहे. नीट आणि मनापासून शोध घेतला की आपल्या हे सहज लक्षात आल्याशिवाय राहणार नाही की जे कशावरही, जे कुणावरही अवलंबून असते ते कधीच खरे नसते. जे कशावरही कुणावरही अवलंबून असते ते खरे नसते. फक्त अगोदरपणा, असणेपणा, स्वस्वरूप काय एवढेच काय ते स्वतंत्र असते.
कारण ते कशावरही अवलंबून नाही, त्याला कोणताही पुरावा नको, ते शास्त्र ग्रंथाच्या अशा पुराव्यावर अवलंबून नाही. तात्पर्य ते ज्ञानेश्वरीच्या ज्ञानेश्वरांच्या भाषेत सांगायचे म्हणजे स्वसंवेद्य आहे. ते आपल्यालाही जाणते व इतरांना पण त्याच क्षणी जाणते, कशावरही कुणावरही अवलंबून न राहता. त्याला इतर कुठल्याही प्रकाशाची गरज नाही, ते स्वप्रकाश रूप आहे. जगाच्या अस्तित्वावर व्यक्तीचे अस्तित्व अवलंबून आहे की व्यक्तीच्या अस्तित्वावर जगाचे अस्तित्व अवलंबून आहे, हे कसेही असले तरी हे कसेही असले तरी ते एकमेकावर अवलंबून असल्यामुळे ती दोघेही खरे असू शकत नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज सपशेल सांगतात. तात्पर्य, जगाच्या अस्तित्वावर व्यक्तीचे अस्तित्व अवलंबून आहे की व्यक्तीच्या अस्तित्वावर जगाचे अस्तित्व अवलंबून आहे, हे कसेही असले तरी ते एकमेकावर अवलंबून असल्यामुळे ती दोघेही खरे असू शकत नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज निश्चयाने आणि खात्रीने सांगतात. स्वप्नाला तेव्हाच अस्तित्व असते जेव्हा हे स्वप्न आहे असा साधा विचारही आपल्या मनात येत नाही. स्वप्नाला तेव्हाच अस्तित्व असते जेव्हा हे स्वप्न आहे असा साधा विचारही आपल्या मनात येत नाही. म्हणजेच स्वप्न हे स्वप्न आहे की स्वप्न नाही याची दखल घेणारा अगोदरपणे हा हवाच, त्यावरच स्वप्नावस्था अवलंबून आहे. म्हणून ती स्वप्नावस्था पण खरी नाही. जागृत अवस्थेत सुद्धा तुमच्या स्वतःबद्दलच्या कल्पना ह्या नेहमी बदलत राहतात, त्यावरच तुमची जागृत अवस्था अवलंबून आहे. तुमच्या स्वतःबद्दलच्या कल्पना पण क्षणाक्षणाला बदलत असतात, रोजच्या रोज बदलत असतात, दररोज बदलत असतात. तुमची स्वप्रतिमाच ही तुमची सगळ्यात जवळची, सर्वात जास्त, सर्वात अधिक बदलणारी अशी गोष्ट आहे. कुणाच्या वियोगामुळे, पती पत्नी मुले बाळे अशा प्रियजनांच्या मृत्यूमुळे, लाभ नुकसान, मान अपमान, सुख दुःख, आशा निराशा, हर्ष विषादामुळे तुमची स्वप्रतिमाला जिला तुम्ही व्यक्तिगत मानता ती पूर्णपणे सतत सतत बदलत राहते व यावरच तुमची जागृत अवस्था अवलंबून आहे. म्हणूनच ही जागृत अवस्था अवलंबून असल्यामुळे खरी नाही. मग आपण काय आहोत?
मग आपण काय आहोत, आपण कोण आहोत? श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, हेच जाणण्याकरता प्रथम आपण काय नाही हे जाणण्याकरता प्रथम आपण काय नाही याचाच शोध घ्यायला हवा. म्हणजेच आपण जे नाही तेच आम्ही आपल्याला समजतो याविषयी, या भ्रमाविषयी खोलात जायला हवे. म्हणजेच आपण जे नाही तेच आपण स्वतःला का समजतो याचाच स्वतःच शोध स्वतःकरताच घ्यायला हवा. हे जाणण्यासाठी याकडे आपले सतत जागृतपणे बारीक लक्ष पाहिजे. म्हणजेच काय आहे या मूळ वस्तुस्थितीशी जे सुसंगत नाही, म्हणजेच काय आहे या मूळ वस्तुस्थितीशी जे सुसंगत नाही ते आणि तेवढेच फक्त कठोरपणे नाकारले पाहिजे. माझे नाव अमुक अमुक, मी स्त्री, मी पुरुष, मी काळा गोरा, मी आरोग्यवान किंवा रोगी, मी मूढ, मी हुशार, लोभी, क्रोधी, किंबहुना आत्मज्ञानी, हे सर्व आपण हे नाही म्हणून सतत नाकारले पाहिजे. या सर्व कल्पनाच आहेत, कल्पनेशिवाय दुसरे काही नाही. त्या स्वतः स्वतःविषयी निर्माण केलेल्या प्रतिमा आहेत, स्वतः नाही. ते आपल्या अगोदरपणाविषयी किंवा स्नेहपणाशी मुळीच सुसंगत नाही. मी अमुक तमुक आहे हे चिकाटीने याकरता तुम्ही दूर ठेवा. अमुक तमुक असे समजण्याऐवजी असे अमुक तमुक समजणे कशामुळे शक्य होत आहे याचा शोध घ्या. अमुक तमुक असे समजण्याऐवजी असे अमुक तमुक समजणे कशामुळे शक्य होत आहे याचा शोध घ्या. कशाच्या असण्यामुळे म्हणजे अगोदरपणामुळे आपण स्वतःला अमुक तमुक म्हणजे जे आपण नाही ते आपल्याला आपण का समजतो याचा स्वतः स्वतःकरता शोध घ्या व अमुक तमुक असे असण्याशिवाय केवळ असणे म्हणजे काय ते प्रत्यक्ष अनुभवा. अशा प्रत्यक्ष आणि स्पष्ट समजामुळे, अशा बोधामुळे तुमची ही अमुक तमुक असण्याची वाईट सवय जाईल. जेवढी तुम्हाला खात्री पटेल की तुमचे वर्णन नकारात्मक शब्दात जास्तीत जास्त स्पष्टपणे आणि ठळकपणे तुम्ही करू शकता, तेवढा तुमचा मी कोण आहे, मी काय आहे हा शोध लवकरात लवकर संपेल आणि तुमच्या स्वतःच्या अमर्यादित्वाचे सम्यक ज्ञान व तुमच्या स्वतःच्या अमर्यादित तत्वाचे सम्यक ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजेच मीपणाच्या जाणीवेपासून असणारे, म्हणजे मीपणाच्या जाणीवेपासून असणारे, म्हणजे अमुक तमुक अशा जाणीवेपासून असणारे व ज्याचा कधीच वीट येत नाही अशा असणेपणाच्या अगोदरपणाशी एकरूप होऊन असणेपणाच्या आनंदातच तुम्ही राहाल. परी आपण पे वीण जे एक, परी आपण पे वीण जे एक, ते तैसेची सुख नाजूक. परी आपणे पे वीण जे एक, ते तैसेची सुख नाजूक, स्वप्रेमा लागी देख ठेविले आहे. स्वप्रेमा लागी देख ठेविले आहे. स्वप्रेमाला श्री निसर्गदत्त महाराज आत्मप्रेम असे म्हणतात. नमस्कार.